बीआरएस पक्ष सोलापुरात लोकसभा निवडणूक लढवणार नसून कोणाला पाठिंबा द्यायचा याचा निर्णय तीस मार्चच्या बैठकीत घेण्यात येणार आहे.
मोठा गाजावाजा करून महाराष्ट्रात आपले पाय रोवू पाहणाऱ्या बी आर एस पक्षाला तेलंगणा विधानसभा निवडणुकीत झटका बसला आणि त्यांची सत्ता गेली. त्यातच ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री के सी आर यांच्या कन्या के कविता यांना मद्य घोटाळा प्रकरणी ईडीनं अटक केली. त्यामुळं बी आर एसचे पक्षश्रेष्ठी महाराष्ट्र राज्यात लोकसभा निवडणूक लढवण्यास उत्सुक नाहीत. दरम्यान याबाबत बी आर एसचे NAGESH VALYAL यांना विचारलं असता त्यांनी सोलापूर लोकसभा निवडणूक बी आर एस लढवणार नसून दिनांक तीस मार्च रोजी पुणे इथं महाराष्ट्र राज्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक असून या बैठकीत कोणत्या पक्षाला पाठिंबा द्यायचा याचा निर्णय घेणार असल्याचं NAGESH VALYAL म्हणाले.
लोकसभेचा रण रणधुमाळी आहे, त्यामध्ये महाराष्ट्र राष्ट्र समिती या लोकसभेसाठी कुठलीही निवडणूक लढवणार नाही आहे अशा वरिष्ठांच्या आदेशानुसार येत्या तीस तारखेला पुणे इथं बैठक होणार आहे. या बैठकीत भारत राष्ट्र समिती आणि महाराष्ट्राचे सगळे पदाधिकाऱ्यांची बैठक आणि त्यामध्ये काय पक्षाचे ध्येय धोरण, या लोकसभेसाठी काय कार्य करावं आणि कोणाला पाठिंबा द्यावं या विषयावर चर्चा होणार आहे. आणि येणाऱ्या काळात तसेच विधानसभेसाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी जी काही योजना करायची आहेत त्याच्या संदर्भात बैठक आहे. त्या बैठकीनंतर पुढच्या रणनीती ठरतील आणि येणाऱ्या काळात आम्ही मजबूतीने परत येऊ, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.